मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं जी मंजूची आई आहे ती तिला रडत असते आणि ती म्हणत असते की खरंच माझ्या मंजूच्या जाव वाटायला असं का आलं असेल ना काय माहिती. आणि तिला आठवतं मम्मी साहेबांनी घरात त्यांनी त्यांचा किती अपमान केला होता. हे सगळं आठवून मंजूची आई खूप रडत असते. तेवढ्या तिथे अमृता येते, म्हणते काय झालं आई? तर मंजूची आई म्हणते काही नाही गं आमरे, हेच ना गं, आता आपण किती दिवस इथे राहणार आहोत, तू विचार कर ना, आपण किती दिवस इथे राहायचं, मला तर बरोबर नाही वाटत इथे राहणं. अगं कसं राहायचं आपण? मंजूला पण बरोबर नसेल वाटत, पण ती दाखवत नसेल. तिला पण कसं बरं वाटेल गं, तिला पण बरं नसेल वाटत, कसं काय ती एवढे दिवस इथे राहील, तिला कोणी काही समजत नाही तरी कसं काय राहील ती. त्यामुळे आपण आहे ना इथून जायला हवं. आता कुठं जायचं पण तेच कळत नाही आता, आमरी म्हणते. तर आता मंजूताई म्हणते हो ना गं, तेच कळत नाही आहे. तेवढ्या त्या कपड्याच्या घड्या घालत असतात, तेवढ्या तिथून मम्मी साहेब त्यांचं बोलणं चोरून ऐकतात आणि आतमध्ये येतात आणि म्हणतात काय काय गं नेबलटची आई आणि काय गं आमरे, काय चाललंय तुमचं नेबलटच्या बहिणी? तर आता लगेच ते म्हणतात की हे काय कपड्याच्या घड्या घालत होतो. ते म्हणतात की आमच्या घरामध्ये काय फक्त कपड्याच्या घड्या घालायचं काम नाही आहे, आमच्या घरामध्ये दुसरी पण कामं आहेत, ती पण कामं करत ना, काय नुसते कपड्याच्या घड्या घालतायत तुम्ही. तर आता लगेच म्हणतात की काय काम करणार दुसरं? मंजूची आई म्हणते की अहो मला सांगा काय काम सांगायचं आहे ते, तिला नका सांगू, अहो ती दोन जीवाची आहे, तिला कशाला काम सांगता. तर आता ते म्हणतात की काय दोन जीवाची, अगं काम केल्याने उलटं मोकळं राहतं अंग शरीर, व्यायाम होतो तिचावाला, तिला उलटं काम सांगत जा तुम्ही, अहो तिने तिला काम केल्याने तिला चांगलं राहील, तिच्या बाळासाठी चांगलं राहील. तर आता लगेच मंजुषाई म्हणते की अहो तसं नाही आहे, पहिले वेगळं होतं पण आताच्या पोरी कशा आहेत तुम्हाला माहिती ना हो, त्यामुळं नको तिला काम सांगू, तुम्ही नका सांगू तिला काम. तर आता लगेच ती म्हणते की काय नको, काय सांगू नको काम, काम तर केलंच पाहिजे. आमरे जा तू धुणं वाळू घाल आणि तू ग नेबलटची आई आणि हे बघ तुम्ही आता तुम्ही पण कामाला लागायचं, तुम्ही ना तुम्ही काय आराम करू नका, नाही तर म्हणताल मला रेस्ट करायला सांगितलंय, तुम्ही आराम नाही करायचं, तुम्ही पण आता कामाला लागायचं, आता दोघींनी पण कामाला लागायचं असं म्हणतात. तर इकडं जी मंजू आहे ती म्हणत असते की मला पहिल्या सत्याला भेटायला हवं. आणि ती सत्याला एका ठिकाणी घेऊन येते, त्याचा हात पकडते आणि म्हणते सत्या हे बघ आता इथे आजूबाजूला कोणीच नाही आहे आणि तुझ्या मनात जे आहे आणि जे घडलं होतं ते मला खरं सांगायचं, काय झालं होतं नेमकं दादासाहेबाच्या बायकोसोबत असं काय घडलं होतं, तू काय आपल्या दोघांमध्ये जो गैरसमज झाला आहे ना तो मला दूर करायचा आहे. तर मंजू असं विचारलं, सत्या म्हणतो की वाघमारे तुम्हाला काय सांगू अहो काय झालं होतं, अहो तुम्हाला सांगू काय, तुम्हाला माहिती आहे का काय झालं होतं त्या दिवशी, अहो तुम्हाला माहिती आहे का, अहो मी तुम्हाला सगळं सांगतो की नाही का, हे बघा त्या दिवशी मी दादासाहेबांचे तुमचा आणि माझ्यात गैरसमज झाला, तुम्ही ट्रेनिंगला होत्या आणि त्यावेळेस तुम्ही इन्स्पेक्टर होणार त्या दिवशीच नेमकं तात्यासाहेब आहेत तो हो तिथे घरी आला.
आणि घरी आल्यावर तो असाच नाही आला त्याच्या बायकोला मारण्यासाठी. तर आता त्याची बायकोनी मला फोन केला, तात्यासाहेबांच्या बायकोनी, त्या मावशीनी, आणि मला फोन केला तेवढा तात्यासाहेबांचा पाठीमागून आवाज येत होता ओरडायचा आणि तात्यासाहेब त्यांना त्रास देत होता. त्यांनी मला सांगायला फोन केला होता, पण काय करणार. अहो त्यांनी मला फोन केला आणि म्हणत होत्यात की सत्या मला वाचवण्यासाठी लवकर येतो का इथे. तर आता सत्या म्हणतो काय झालं मावशी? तर आता तेवढ्यात फोन कट होतो. सत्या म्हणतो वाघमारे मी त्यांना वाचवण्यासाठी तिथे गेलो आणि काय घडलं बघतो तर काय तात्यासाहेबांनी त्यांचं पूर्ण घर पेटवून दिलं होतं आणि त्या यांना वाचवण्यासाठी मग मी तात्यासाहेबांना माझा राग कंट्रोल न होता तात्यासाहेबावर उघडलो मारायला. तेवढ्यात तुम्ही तिथे आलात, तुम्ही आला तर मी तुमच्याकडे लक्ष नाही दिलं, मी पळत सुटलो आणि तात्यासाहेबांच्या बायकोला कसं बाहेर काढता येईल हे बघितलं. त्यांच्या बायकोला पाठीमागच्या दरवाजाने बाहेर घेऊन गेलो आणि हॉस्पिटलमध्ये नेलं. तर आता मंजू म्हणते की सत्या खरं बोलतोय का तू हे? सत्या म्हणतो की हो वाघमारे तुम्हाला सांगू का, अहो तात्यासाहेबांची बायको अजून जिवंत आहे. अहो तात्यासाहेबांची बायको तुम्हाला माहिती आहे का कुठं आहे ते? अहो तात्यासाहेबांची बायको ICUमध्ये आहे, हेच तुमच्यापासून लपवलं होतं मी. अहो त्यांची बायको ICUमध्ये ॲडमिट आहे. अहो त्यांना ॲडमिट केलं आहे तिथे ICUमध्ये, त्या कॉमात गेल्या आहेत त्या, त्यांना बोलता वगैरे काहीच येत नाही. तर आता लगेच ते म्हणतात की असं काही घडलं होतं. सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही माझ्यावर विश्वास नाही ठेवला पण हे सगळं खरं आहे. तर इकडं आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या मम्मी साहेब आता मंजूच्या आईला त्यांना भांडे घासायला काढून देतात आणि म्हणतात तेवढे सगळे भांडे घासून झाले पाहिजे. आणि इकडे आमरीला धुणं काळा वाळू घालायला सांगतात. तेवढ्यात आमरीला चक्कर येतात, आमरी ते बसून घेते. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.